नमस्कार बंधू भगिनींनो, नमस्कार. आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशीचे मराठी पंचांग आपणासाठी. विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी, शक संवत एकोणीसशे सत्तेचाळीस, सौर मास भाद्रपद, ऋतू शरद, सूर्य दक्षिणायन, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त, मास भाद्रपद शुक्लाष्टमी रात्रभर. आजचे नक्षत्र अनुराधा सायंकाळपर्यंत.
नक्षत्र.
अभिजित मुहूर्त बारा चौदा ते एक चार, अमृतकाल दुपारी तीन चव्वेचाळीस ते पाच अठरा, शुभ मुहूर्त सायंकाळी चार चव्वेचाळीस ते पाच बत्तीसपर्यंत. राहुकाल आहे पाच एकोणीस ते सहा त्रेपन्नपर्यंत. तसेच योग आणि करण आपणासमोर सादर करत आहे. तसेच आजचा नवमांश पंचम नव योग, नवम पंचम योग, आदित्य योग, बुधादित्य योग आज विशिष्ट योग संयोग आहे, ज्यामुळे कोणतीही शुभकार्य आपण खरेदी विक्री इत्यादी करू शकतो. आपण पाहत आहात की आता या राहुकाळ यमगंट यामध्ये शुभ कार्य करायचे नाही. तसेच दिवसाचे होरे, हे दिवसाचा शुभ होरा असा असतो आणि त्यामध्ये प्रत्येक ग्रह होरा असतो. तसेच रात्रीचा होरा याप्रमाणे असेल. यामध्ये शुभ अशुभ ग्रह पाहून आपण करायचा आहे. चला, होरा परिणाम गुरु शुक्र बुध चंद्र होरे शुभ कामे नवी कामे करण्यास योग्य.